नमस्कार, आम्ही लोक या यूट्यूब मंचामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्र, आज मीडियाबद्दल सर्वत्र अविश्वासाची आणि कदाचित तिरस्काराची ही भावना अनेक ठिकाणी व्यक्त केली जाते. पण सत्तेच्या दडपणाखाली आपली कर्तव्य बजावणाऱ्या सत्ताशरण मीडियामध्ये देखील काही लोक आजही आपल्या निष्ठा या अतिशय कसोशीनं जपत असल्याचं दिसतं. अशातलंच एक उदाहरण नुकतंच समोर आलेलं आहे. दिल्लीतल्या एका ज्येष्ठ पत्रकारानं केवळ आपल्या नैतिक मूल्यांशी कुठलीही तडजोड नको म्हणून बिहार सरकारतर्फे दिला जाणारा तब्बल 4 लाखांचा पुरस्कार स्पष्टपणे नाकारलेला आहे. मूळ बिहारचा आहे, पण आपली पत्रकारितेची सगळी कारकीर्द दिल्लीत गाजवणारे बिमलकुमार हे ते बहादर पत्रकार आहेत. यापूर्वी कुठल्या ना कुठल्या कारणांनी अनेक पत्रकारांनी आपले पुरस्कार परत केल्याची उदाहरणं पूर्वीच्या काळात घडून गेली. पण 4 लाखांचा एवढा मोठा पुरस्कार केवळ आपल्या व्यावसायिक मूल्यांच्या निष्ठेपोटी सोडणारे बिमलकुमार हे आज देशातले एकुलते एक पत्रकार ठरले आहेत. त्याबद्दल खरं तर साऱ्या पत्रकारितेनं किंबहुना साऱ्या देशानं देखील त्यांचं कौतुकच करायला हवं. बिमलकुमार यांचा जन्म हा पाटण्याचा. UNI या वृत्तसंस्थेत पत्रकारिता करताना त्यांची सारी हयात गेली. आपल्या तब्बल 40 वर्षांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी लोकसभा आणि राज्यसभेचं नियमित असं वृत्तांकन केलेलं. भारत सरकारचं मानव संसाधन मंत्रालय, काँग्रेस, कम्युनिस्ट पक्ष किंवा राष्ट्रीय जनता दल या राजकीय पक्षात चालणाऱ्या हालचाली त्यांनी टिपल्या, कव्हर केल्या. राजधानी दिल्लीसारख्या ठिकाणी राहून त्यांनी पत्रकारितेत तर आपला वेगळा असा ठसा उमटवलाच, पण त्याशिवाय हिंदी साहित्यातलं त्यांचं योगदानही तेवढंच महत्वाचं आणि मोलाचं. त्यांच्या नावावर आज एक कादंबरी, एक कथासंग्रह, तब्बल 9 असे कविता संग्रह, 2 निबंध आणि 3 व्यंगकथा एवढं सगळं साहित्य जमा आहे. त्याशिवाय बिमलकुमार यांनी जे काही आनुषंगिक लेखन केलेलं असेल ते सगळं वेगळंच. असे हे बिमलकुमार. मित्र हो, आपण आजवर साधारणपणे मीडियाबद्दल लोकांना चांगलंच बोलताना पाहत होतो, पण तो सगळा काळ जो होता तो जुना होता. मीडियाबद्दल लोकांमध्ये तेव्हा आकर्षण होतं, सन्मान होता. पण वृत्त वाहिन्यांच्या आगमनानंतर आणि डिजिटल क्रांतीमुळं मात्र मीडियाचा सगळा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर फैलावला. अर्थातच मीडियाचं स्पिरिट, मीडियाचं तत्वज्ञान यांच्याशी काहीही संबंध नसणारे अनेक घुसखोरही या क्षेत्रात घुसले. 2014 नंतरचं जे कथित स्वातंत्र्य आपल्याला मिळालं असं म्हणतात, त्या काळानं जुन्या सन्माननीय मीडियाची पूर्णपणे वाट लावलेली.
आज या तथाकथित राष्ट्रीय माध्यमांकडे पाहण्याची लोकांची दृष्टी ही केवळ तिरस्काराची बनून राहिलेली असेल तर त्यात कुठलंच आश्चर्य नाही. त्याला कारण आहे तसंच आज जे लोक सत्तेवर आहेत त्यांना RSSच्या चौकटबंद विचारात प्रचारकी राजकारण करणं भाग आहे. त्यामुळंच भाजपाचं सरकार हे केंद्रीय सत्तेत आल्यापासनं सरकारचं मीडिया विषयक धोरणही पूर्णपणे बदललेलं आहे. मीडियानं सरकारचा म्हणजेच सरकार पक्षाचा अजेंडा राबवावा यासाठी दिल्लीत मोठाले दबाव असतात असं म्हणतात. या सरकारी दबावामुळेच कदाचित रवीश कुमार, अभिसार शर्मा आणि पुण्यप्रसून वाजपेयी यांच्यासारख्या स्वतंत्र वृत्तीच्या पत्रकारांना मेनस्ट्रीम मीडियापासून दूर जावं लागलेलं. आज अनेक ज्येष्ठ पत्रकार असे आहेत की आजही त्यांच्या काम करण्याच्या क्षमता या पूर्णपणे कायम आहेत. पण असं असलं तरी सत्ताशरण मीडियामध्ये मात्र त्यांना स्थान नाही. आजच्या मीडियाला गरज आहे ती केवळ आदेशानुसार निमूटपणे काम करणाऱ्या कारकून बुद्धी लोकांची किंवा सत्तारूढ पक्षाची तळी उचलून धरणाऱ्या शिस्तबद्ध लोकांची. काही लोक सत्तेच्या दबावापुढे झुकतात, काही लोक सत्तेच्या आमिषांना बळी पडतात, तर काही लोक मात्र आपल्या स्वतःच्या दुर्बल मानसिकतेला शरण जाणारे असतात. पत्रकार आणि पत्रकारितेला शरण आणू पाहणाऱ्या एकाधिकारवादी राजकारणाकडे पत्रकारिता झुकवण्यासाठी अनेक प्रकारचे उपाय असतात. हे उपाय अनेकांवर केले देखील जातात. आता बिहारात येत्या 2 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत. बिहार सरकारनं निवडणुकांना सामोरं जायची तयारी केलेली आहे. त्यातलाच एक भाग म्हणून बिहार सरकारच्या राजभाषा विभागानं राज्यातल्या काही ज्येष्ठ पत्रकारांना पुरस्कृत करायचं ठरवलं. त्यानुसार राष्ट्रकवी रामधारी सिंग दिनकर यांच्या नावानं दिला जाणारा 4 लाखांचा पुरस्कार हा विमल कुमार यांना घोषित झाला. राजभाषा विभागानं तसं विमल कुमार यांना कळवलं, पण पुरस्कार स्वीकारायला बिमलदा यांनी सपशेल नकार दिला. या संदर्भात मी स्वतः विमल कुमार यांच्याशी बोललो. त्यांचं म्हणणं असं की पुरस्कार नाकारण्यामागं त्यांची स्वतःची अशी अतिशय ठाम भूमिका आहे. ही भूमिका त्यांची व्यावसायिक भूमिका आहे. ते म्हणतात की लेखक असोत किंवा पत्रकार, हे सगळे लोक सतत जनतेचं प्रतिनिधित्व करत असतात. विविध विषयांवर जनतेची मतं काय, जनभावना काय आहेत, हेच ते चित्र मांडत असतात. किंबहुना हे लोक विरोधी पक्षांची भूमिका नेहमी बजावत असतात. त्यामुळं सरकारकडून कुठल्याही प्रकारानं उपकृत होणं हे व्यावसायिक मूल्यांना धरून नाही.
दुसरं असं की त्यांनी स्वतः अनेक वर्ष जनता दल युनायटेड, राष्ट्रीय जनता दल आणि बिहार सरकारच्या अनेक कार्यक्रमांचं रिपोर्टिंग केलेलं. त्यामुळे त्यांचे तिथल्या लोकांशी वैयक्तिक प्रकारचे संबंधही निर्माण झाले. आज त्यांच्या सरकारनं दिलेला पुरस्कार स्वीकारला तर बिमल कुमार यांनी आजवर त्यांच्यासाठी जे कुठलं कव्हरेज केलं त्या कामाच्या बदल्यात हा पुरस्कार दिला गेला असं काहीसं लोक मांडण्याची शक्यता आहे. त्याशिवाय अजून एक मोठं कारण विमल कुमार यांच्या या पुरस्कार नाकारण्यामागं आहे. हे तिसरं कारण म्हणजे SIRच्या निमित्तानं निवडणूक आयोगानं बिहारात सुरू केलेला सावळा गोंधळ. या SIR मुळे आज बिहारातले सर्वसामान्य लोक हे धास्तावलेले आहेत. आपला मताधिकार राहील की जाईल ही चिंता तिथल्या सर्वसामान्य लोकांना लागून आहे. निवडणूक आयोगाची भूमिका ही दिवसेंदिवस वादग्रस्त ठरताना दिसते आहे. असं असताना मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी SIR बद्दल एक शब्दही न बोलणं हे बिमल कुमार यांना रुचलेलं नाही. खरं तर नितीश कुमार प्रदीर्घ काळपर्यंत बिहारात मुख्यमंत्री राहिले. असं असताना बिहारातल्या या अतिशय संवेदनशील आणि लोकांशी संबंधित अशा प्रश्नाबद्दल त्यांनी एक चकार शब्द देखील काढू नये हे सगळं विमल कुमार यांना खटकणार आहे. अशा मुख्यमंत्र्याच्या हातून हा पुरस्कार घेणं मला बिलकुल मान्य नव्हतं, अशी परखड आणि सुस्पष्ट भूमिका बिमल कुमार यांची आहे. मित्रो, खरं तर कुठल्याही एखाद्या रिटायर्ड माणसासाठी किंवा पत्रकारासाठी त्याची कोणीतरी दखल घेणं, त्याचा सन्मान करणं हीच बाब फार मोठी असते. आणि त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे त्याला तब्बल 4 लाखांची रक्कम ही पुरस्कारा दाखल मिळणं. एवढ्या मोठ्या रकमेवर केवळ आपल्या मूल्यनिष्ठेसाठी पाणी सोडणं हा खरं तर आजच्या जगातला व्यवहार नाही. आज लहान सहान रकमांसाठी वाटेल त्या तडजोडी करणारे लोक आपल्या पाहण्यात असतात, पण बिमल कुमार यांच्यासारखे लोक मात्र विरळा. एवढ्या मोठ्या रकमेवर पाणी सोडायची हिंमत त्यांनी कशी केली असं विचारलं तेव्हा ते म्हणतात, मोठी रक्कम काय आणि लहान रक्कम काय, एकदा तुम्ही ठरवलं की हा पैसा आपला नाही तर मग पुढलं जगणं हे सोपं होऊन जातं. आपण आपलं सगळं जीवन पुरस्काराच्या रकमेवरच अवलंबून ठेवलेलं आहे असं कुठे आहे? आपल्या गरजा जेवढ्या आहेत तेवढा पैसा आपण आजही कमावू शकतो. हा आत्मविश्वास असला की आपले सगळेच प्रश्न सुटून जातात. मित्रो, आजही विमलदा यांच्याकडे त्यांची कलम आहे, लिहिण्याची कला त्यांची शाबूत आहे. आजवर जसं लिखाण करून ते पैसा कमवत होते तसंच पुढेही ते करत राहतील असंच त्यांचं आता म्हणणं. तर मित्रो, मीडियाचं संपूर्ण बाजारीकरण झाल्याच्या काळातली ही एक घटना आहे.
पण ही नुसती एक घटना आहे असं मुळीच नाही. या प्रसंगातून एक अतिशय आशादायक असं चित्र निर्माण होतं. अजूनही सारं काही संपलेलं नाही. आजही आपला व्यवसाय आणि मूल्यनिष्ठा जपणारे लोक हे आपल्यामध्ये निश्चितपणे आहेत असा आश्वासक सूर या घटनांमधून उमटणारा असतो. तुमच्या आणि आमच्यासारख्या सामान्यांना प्रेरणा देणारे हे असे प्रसंग खरंच बिमलकुमार यांची पुरस्कार नाकारण्याची ही कृती जेवढी बाणेदार तेवढीच तडफदार देखील. आज मीडियावर काळवंडून आलेल्या ढगांना मिळालेली एक चंदेरी किनार असंच या सगळ्या कृतीचं वर्णन आपल्याला करावंसं वाटलं तर त्यात नवल नाही. मित्र हो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा ही विनंती. नमस्कार.